बाब अशी की खर म्हणजे आचारसंहिता लागल्या कारणानं शासकीय अधिकाऱ्यांच्या शिवाय हा जनता दरबार झाला परंतु लोकांच्या अडी अडचणी आहेत त्या काही रस्त्यांच्या विषय आहेत काही ठिकाणी पाणी पुरवठा नीट होत नाही मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर बोलल्यानंतर राजन नाईक आणि स्नेहा दुबे या दोघांनी सुद्धा प्रयत्न केले भविष्यकाळामध्ये वसई विरारसाठी मुबलक पाणी मिळेल अशा प्रकारची आम्ही यंत्रणा राबवलेली आहे आता रस्ते खराब आहेत तर पूर्वीचे गाड्यांची टन दहा टन बारा पंधरा टनापर्यंत असायचे आता गाड्या शंभर शंभर टनाच्या झाल्या जुने रस्ते सुद्धा नादुरुस्त झाले आता वसई विरारामध्ये आर एम सीचे चे सिमेंटचे रस्ते करण्याचे प्रस्तावित आहे आणि लवकरच ते रस्ते होतील मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वसई परिसरात रोड ओव्हरब्रिज आणि रेल्वे ओव्हरब्रिज आर ओ बी अशा प्रकारचं जालं एम एम आर डीच्याकडून तयार केलं जाणार आहे या ठिकाणी मधल्या काळामध्ये त्या का ठिकाणी ट्रान्सफॉर्मर गेले आहेत काय ठिकाणी गार्डनची दुरुस्ती आहे काय ठिकाणी मैदानाची दुरुस्ती याच्याकरता जिल्हा नियोजन विभागातून काही फंड्स डायवर्ट करायला मी सांगितलं तर ते लवकर होतील आणि आता पाऊस तर आता एक दहा दिवसापूर्वी थांबलेला आहे ही कामं पण पन, निश्चितपणे होती आता आज सकाळी आम्ही व्हिजिट केलं ज्या ठिकाणी हॉस्पिटल बांधते त्या ठिकाणी त्याच्यानंतर आम्ही गेलो नाट्यगृह त्याच्यानंतर गेलो आम्ही वॉटर बॉडी ज्याला आपण साठवण तलाव होल्डिंग पॉइंट त्या ठिकाणी गेलो स्पोर्ट्स ग्राउंडच्या ठिकाणी आम्ही ऑब्जर्वेशन केलं आणि लवकरात लवकर या सर्व गोष्टीला अंजाम देऊन जनतेच्या सेवेमध्ये या गोष्टी आणल्या जातील असा मी विश्वास व्यक्त करतो आज किती लोकांनी आपल्यासमोर समस्या मांडलेल्या आज मला वाटतं की दोनशे ऑफिशियली आणि अनऑफिशियली जवळजवळ शंभर एकशे तीन एकशे लोक तीनशे टोकन तीन तीन म्हणजे काही काही ठिकाणी आठ आठ पाच पाच चार, चार चार अशा प्रकारचे लोक पण येऊन गेले आणि सुरुवातीला थोडा आरडाओरडा होता कारण जनता दरबाराची संकल्पना इथल्या लोकांना माहीत नाही जनता दरबामध्ये पिनड्रप सायलेन्स असते म्हणजे मी ज्याला लोकांशी बोलतो किंवा लोक सांगतात ते सगळ्या आवाज सगळ्या हॉलमध्ये प्रत्येकाला समजते आणि दुसऱ्यांच्या समस्या एकरूप होऊन ऐकाव्यात आणि त्याच्यातून एकरूप होऊन त्याच्यातून प्रश्न सोडवावा अशा प्रकारे शिरस्त आहे आता आज जी निवेदनं घेतल्या आहेत आता ही निवेदनं या पुढच दरबार होईल त्या दरबारामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांच्यासोबत त्याच्या अगोदर त्यांना हे अवगत केल्या जाते आणि उत्तर देण्याकरता त्यांना आम्ही बोलू काही कार्यकर्त्यांनी केलेला तिथे कोपऱ्यात कोणी काय बोललं मला माहित नाही ते कोणी विरोध केलेला नाही दुसरी गोष्ट अशी की शासकीय अधिकारी नसले म्हणून का लोकप्रतिनिधी जनतेला भेटू नये असं शास्त्र नाही आज मी निवेदन घेतल्या ते प्रोसेस करून आणि हा डे टू डे याचा प्रश्न आहे एखाद्या माणसाने जर का हृदयाचं शस्त्रक्रिया करण्यासाठी अर्ज आणला असेल तर ते पत्र आरोग्य विभागाला पाठवणार म्हणजे जोपर्यंत आचारसंहिता संपत नाही तोपर्यंत त्याचं हृदयाचं दुकान आहे ते थांबू शकत नाही तर ते ऑन द स्पॉट अर्जंटली व्हायला पाहिजे आणि ते होणारच दहिसर टोल नाका हा पालघर जिल्ह्यामध्ये येणार नाही एक दुसरी गोष्ट अशी की दहिसर टोल नाका त्या परिसराच्या अलीकडे सुद्धा येणार नाही पुढे कोणी काश्मीरच्या इकडे भागात आणायचा प्रयत्न केला तरी होणार कारण तिथे जागाच नाहीये त्या ठिकाणी दहसर टोल नाक्याच्या जा बाजूला जकात दाका होता माहित तुम्हाला जकात नाक्याची जागा जर का ती जर टोल नाक्याला दिली असती तर तिथं मोठ्या प्रमाणामध्ये एंट्री झाली असती लोकांचा प्रश्न सुटला असता परंतु कुठेतरी सुपीक डोक्याच्या माणसानं ती जागा कुठेतरी ब्रिडरच्या जा घशात घातली हे दुर्दैव आहे आपल्या सरकारमधले मंत्री त्या ठिकाणी सांगतोय मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री ठाणे जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे एकेकाली तो पेनकरपाडा एक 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 काशी मीरा उत्तण डोंगरी हे माझ्या मतदारसंघात भाग होता तिथलं भौगोलिक ज्ञान मला आहे आणि म्हणून त्या ठिकाणी इकडे पाठीमागे टोल ना का हे भौगोलिकदृष्ट्या आणि लोकांच्या सोयीदृष्ट्या तो योग्य होणार नाही मी प्रथम सरनायकांची माझी मुलाखत झाली मी त्यांना सांगितले याविषयी आपण दोघे बोलू आणि जर खरोखर त्यांना जर त्या म्हणजे सरकावायची इच्छा असेल आता त्या इकडेच्या बाजूला नॅशनल पार्क आहे कुठल्या बाजूला इकडे मागाल्यानंतर नॅशनल पार्क आहे म्हणजे घोडबंदर रोडच्या आसपास नॅशनल पार्कचा भाग आहे तर तिथे रुंदीकरणच रस्त्याकरता तिथे रोड रोड करता जागा घेणं मुश्किल आहे तर टोल नाक्याकरता जागा कुठून मिळणार काल प्रताप सर यांनी के जल्लोष केला त्या ठिकाणी आणि टोल नका मागे घेतल्याचा त्यांनी दावा केलेला आहे काय आता मला नाही माहिती ऐकून घ्या कुठली म्हणजे